नमस्कार, मी धाडस संघटना जिल्हा अध्यक्ष Akash Padale. मित्रांनो, सहा एप्रिल रोजी हळदा गाव येथून आपल्या मूळ गावी बोदोड येथे ईश्वर सपकाळ नावाचे जे समाज बांधव आहे हे येत असताना रात्रीच्या साडेसातच्या सुमारास सपाट रोड म्हणून येत असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मित्रांनो, हा मृत्यूचं कारण तिथं जे पुलाचं काम चालू होतं त्या पुलाचं जे काम चालू होतं तिथं कोणताही सूचना फलक नव्हतं, तिथं कोणत्याही प्रकारचं बॅरिगेटर्स नव्हतं, तिथं रेडियमचा वापर नव्हता, तिथं झेंड्याचा वापर नव्हता, तिथं लाईटचा कोणत्याही प्रकारचा वापर नव्हता. असं भोपळसुद्धा काम आहे अशोक चव्हाण या ठेकेदारांचं सिल्लोड तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, हे जे वाघूर नदीजवळ हा जो पूल होता, एक त्याच्या समोर सुद्धा एक पुलाचं काम चालू होतं. तिथं जवळपास हळदा गावचे गावकरी जवळपास पंधरा ते वीस जण हे तिथं अशाच प्रकारे पडले होते मित्रांनो. पण कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नव्हती व जास्त प्रमाणात काही लागलं नव्हतं, त्यामुळे हे प्रकरण उघडकीस आलेलं नव्हतं. पण सहा एप्रिल रोजी स-, स-, संध्याकाळच्या साडेसातच्या सुमारास हे जे ईश्वर सपकाळ नावाचे बंधू आहे यांचा या पुलामध्ये अचानक कोणत्याही प्रकारचं तिथं डि-, हे जे सूचना फलक वगैरे हे कोणत्याही प्रकारचं तिथं स-, साधन नसल्यामुळे त्यांना सपाट प्रकारचा रोड म्हणून त्यांचे अचानक त्या पुलामध्ये जाऊन मित्रांनो त्यांचा त्या ठिकाणी जागेवर मृत्यू झालेला आहे. याचं सर्वस्व जबाबदार या पुलाच्या संबंधित, रोडच्या संबंधित येणारा इंजिनियर, वरिष्ठ अधिकारी व ठेकेदार अशोक चव्हाण यांच्यावर तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे अशी या पीडित कुटुंबाची मागणी आहे. तसंच या कुटुंबावर आता त्यांचा जो उदरनिर्वाह चालायचा हा त्यांच्या वडिलावर आणि पतीवर अवलंबून होता. हे जे ईश्वर सपकाळ नावाचे बंधू होते त्यांचा मुलगा दत्तू सपकाळ, त्यांची आई कांताबाई, आपली पत्नी कांताबाई सपकाळ यांचा सर्वांचा जी फॅमिली होती यांचा पूर्णांचा उदरनिर्वाह हा ईश्वर सपकाळ या नावांच्या समाज बांधवावर चालायचा मित्रांनो. पण आता ते आपल्यामध्ये नाही आहे, ते इथून निघून गेले. हे सर्व कुटुंब आता रोडवर आलेलं आहे. यांना खायचे सुद्धा व्यवस्था नाही आहे, धान्य नाही आहे, यांचा उदरनिर्वाह आता ठप्प झाला. हा परिवार आता उन्हात आणलाय मित्रांनो. या ठेकेदाराला मला सांगायचं आहे, हा जसा परिवार पुन्हा उन्हात आणलाय तसा कोणावर ही वेळ यायला नको. सर्व समाज बांधवांनी याची नोंद घ्यावी आणि पोलीस प्रशासनाला देखील माझी विनंती आहे, तात्काळ या आरोपीवर, या अशोक चव्हाणवर तात्काळ गुन्हा दाखल करावा, अन्यथा धाडस सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मोठं जन आंदोलन उभं केलं जाईल. याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनावर असणार.